2 जानेवारी ते 8 जानेवारीपर्यंत सोलापूर शहर वाहतूक शाखेच्या वतीने पोलीस रायझिंग डे 2025 उत्साहात साजरा करण्यात आला. होटगी रोड, आसरा चौक या भागात या निमित्ताने आरएसपीच्या विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांचे प्रशिक्षण प्रत्यक्ष स्वरूपात देण्यात आले. या उपक्रमाचा शुभारंभ सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस सहआयुक्त सुधीर खिरडकर, रवींद्रनाथ भंडारे, सूरज मुलाणी, प्रवीण पारडे, एएसआय यांच्या निलोफर शेख, विजय पौळ, जगदीश मद्रासी, पोलीस हवालदार निकम विघावाणी यांच्या प्रमुख उपस्थिती होती. या उपक्रमात युनिक इंग्लिश मीडियम स्कूलच्या आरएसपीच्या विद्यार्थ्यांना वाहतूक नियमन कसे करावे याविषयीचे प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी मुख्याध्यापिका पूजा वाजपेयी, मनीषा कुलकर्णी, अमर पाटील यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. हे वृत्तसंकलन केले आहे आमचे प्रतिनिधी निलेश डांगे यांनी.
तर आज या ठिकाणी पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार सर, पोलीस उपायुक्त माननीय अजित बोराडे सर, ते ACP ट्रॅफिकचे ACP sir Shri Sudhir Khirwadkar साहेब आणि south Peter sir Shri Bhandare sir, त्यानंतर नॉर्थ पीटर श्री मुलानी सर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपण पोलीस रेजिंग डे म्हणजेच पोलीस स्थापना दिवसाच्या अनुषंगानं वाहतूक नियमाबाबत जनजागृती करण्यासाठी या ठिकाणी आपण लहान मुलांना वाहतुकीचे धडे देत आहोत. सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण 54 शाळा, 54 शाळेतील विद्यार्थ्यांना आपण रोड सेफ्टी पेट्रोल अंतर्गत एक डेली आपण त्यांना प्रशिक्षण देत आहोत. त्या अंतर्गत त्यांना परेड आणि वाहतूक नियमाची जनजागृती धडे देत आहोत. तर आज ते प्रत्यक्षात आसरा चौक या ठिकाणी प्रत्यक्ष स्वतः मुले उभा राहून वाहतूक नियमन करणार आहेत आणि त्यानंतर ते जे वाहतूक नियमन आहे हे शिस्त ते आपल्या आईवडिलांना त्याविषयी सांगणार आहेत. नियम पाळल्यानंतर अपघाताचं प्रमाण कसं कमी होतं आणि प्रत्यक्ष सिग्नलचं महत्त्व, वाहतूक रस्त्यावरची शिस्त हे धडे त्यांना आज मिळणार आहेत कृतीतून आणि त्यानंतर ते जनजागृती परत संबंध 54 शाळेमध्ये जाऊन ते करणार आहेत.
माहिती देतो. तसेच पोलीस स्थापना दिवसाबद्दलही त्यांना माहिती सांगितली जाते. त्या अनुषंगाने आज आसरा चौक या ठिकाणी RSPच्या मुलामार्फत वाहतूक नियमन करून प्रत्येक येणाऱ्या नागरिकांना रेंजिंग डेबद्दल विद्यार्थी स्वतः माहिती देणार आहेत. आणि तसेच पोलीस स्थापना दिवसाच्या 2 जानेवारी 1961 जी स्थापना झाली, या स्थापनेबद्दलही आमच्या RSPचे मुलं व मुली नागरिकांना मार्गदर्शन करतात.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.